तर नमस्कार मित्रांनो, Rebel Star Farm सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकता गेली दोन महिने झालं आपल्या शेळ्या बंदिस्त होत्या, पूर्ण बंदिस्त होत्या, मुक्त संचार गोट्यामध्ये, नंतर आपल्या शेडमध्ये असं चालू होतं यांचं. ते एकदम सवयीसुद्धा मोडून गेलेले होते, एकदम सेट झालेले होते आता बंदिस्तमध्ये शेळ्या. आता परत एक दोन महिने आता आपण म्हणजे एक महिना कमीत कमी एक महिना तरी आता मुक्त संचार होणार. आपले तुरीचे रानं मोकळे होत्यात. बघा तिकडं आपलं शेड आहे, ते घरचं शेत वगैरे आहे, तिकडं तुरीचं वगैरे बघू शकता तुम्ही. आता रास वगैरे झाली की हेच तुरीचं गोळी वगैरे स्टोअर वगैरे करून ठेवायचं, विकत वगैरे आपण दोन चार ट्रायला घेऊन व्यवस्थित स्टोअर वगैरे करून ठेवणार आहोत. हे बघा जेव्हा जेव्हा चान्स भेटत असते तेव्हा तेव्हा शेळ्या फिरस्ती केल्या जातात. बघा ज्यावेळेस सोयाबीन निघते म्हणजे खरीप हंगाम असो किंवा रब्बी हंगाम असो, रान मोकळं झालं की एक एक दीड दीड महिना मस्तपैकी हिंडवायच्या शेळ्या. काय होते थोडंसं मस्त स्ट्रेस फ्री राहतात शेळ्या. बघू शकता आतमध्ये थोडंसं चवळीचे वगैरे वेलं होते, काही राहिली सारी तूर वगैरे सगळ्या शेळ्या खाऊन घेतात सध्या. कारण एवढं जबरदस्त तुम्हाला सांगतो, मला तर व्हिडिओमधून एवढंच म्हणायचं आहे की भरपूर म्हणजे डोंगर दऱ्या म्हणजे जंगलं वगैरे जे राहिले असते तर माझ्या डोक्यात सुद्धा विचारायला नसता की मी शेळ्या बंदिस्त कराव्या, कारण फिरस्तीमध्ये एकदम मस्त शेळीपालन चालत असते. हां, मेहनत दोन्हीमध्ये वेळ अशातला काही विषय नाही. फिरस्तीमध्ये पण दिवसभर फि फिरावं लागत असते, उगं नाही गुडघे बारीक व्हायचा धंदा म्हणते त्याला पहिल्यापासून. म्हणजे कसं आहे दोन्ही अवघडच आहे, पण तसं विचार जर करायला गेलं तर फिरस्ती थोडंसं माणसाला निवांत वाटत असते. आणि बंदिसमध्ये बारा भानगडी असतात, खूप भरपूर अडचणी असतात बरं का बंदिसमध्ये. आणि फक्त एवढंच किंवा बऱ्याच जणांना फिर फिरवण्यासाठी भरपूर आहे, जाणून बोलून तसं बंदिस्त करू नका, दोन चार तास फिंडू वगैरे शकता, जेणेकरून आपल्या शेळ्यांच्या तब्येती चांगल्या राहतात. बघू शकता आपली होंडा वगैरे. आता शेळी गाभण शेळी कशी ओळखावी बघू शकता, तुम्हाला एका मिनिटात सांगतो. बघा पोट वगैरे किती जबरदस्त आहे शेळीचं, एकदम पोट वगैरे सोडलेलं शेळीनं. आता ही शेळी बघा एकदम जबरदस्त, बघू शकता तुम्ही. सिंपल गोष्ट आहे. ह्याच्यामध्ये कसं आहे, हां एक आठ आठ दहा महिने एखादी वर्ष दोन वर्ष तुम्हाला थोडंसं अवघड जाईल शेळीपालन, त्याच्यानंतर शंभर टक्के शेळीपालन हे सोपं जाणार आहे. बघू शकता तुम्ही जबरदस्त नियोजन चालू आहे सध्या. आणि पर्सनली तुम्हाला सांगतो मी लय खुश आहे, कारण फिरस्ती शेळ्या म्हणलं की मला लय भारी वाटते. कुठं ते मेथी घास कापा आणि ते सुबाबुळण ते हे ते ते काय काय कट करून टाका, तेवढं मगजमारी करायची काहीच गरज नाही. डायरेक्ट शेळ्या सोडायच्या, मस्तपैकी यूट्यूबवर व्हिडिओ काढत बसायचं, हेच भारी वाटत असते. आता बघू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या, कारण जे सोमवारी हे दोन बोकड म्हणजे पाच बोकड आणि आपल्या होंडीची एक पाट, हे असे सहा जनावरं आपण विक्रीसाठी नेणार आहोत. सध्याला बाजार एकदम जबरदस्त आहे, कारण वेळा मशी असते आमच्याकडल्या भागामध्ये. उद्या कर वगैरे आहे आणि महत्त्वाचं म्हणजे थर्टी फर्स्ट जवळ येतोय, कारण की मी तुम्हाला वर्षभर सांगितलेलं होतं की थर्टी फर्स्ट थर्टी फर्स्ट कधीही बाजारला आपण टॉपचं ठेवत असतो. बघू शकता ते दोन बोकड न्यायचे आपल्याला एकदम जबरदस्त. तेच बघा कांती बघा त्या बोकडांची वगैरे. तर ते सौदे कसे होतात, किती हजारला बोकडांची विक्री वगैरे केली जाते, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिस दिसणार आहेत मित्रांनो. कारण कसं आहे आता माझ्या अंदाजानुसार दहा हजार तर प्लस मी शंभर टक्के विक्री करणारच आहे, त्याच्यामध्ये काही वाद नाही. फक्त आता शेळ्या घ्यायचं काय होतं बघू, कारण शेळ्या जर बघण्यावर आहे, म्हणजे प्रत्येक वेळेस शेळ्या काय पसंत पडत नाहीत. कारण शेळ्या घेण्याचं कसं आहे, भरपूर शेळ्यामध्ये अख्ख्या बाजारामध्ये कुठेतरी एक दोन शेळी काढत असतो मी इस्माईल निवडून. जर चांगली जर भेटली तर नक्कीच एखादी शेळी वगैरे खरेदी करायची आपल्याला. आणि हो, हे बघू शकताय जबरदस्त आपली सुबावळ आलेली आहे.
जबरदस्त सुबाबुळ आलेली आहे, बघू शकता तुम्ही. बंदिस्त शेळीपालनात चारा नियोजन कसं आहे जबरदस्त, असं नियोजन पाहिजे का शेळीपालकाचं. हो. बघा हे बघू शकता तुम्ही सुबाबळ चार पट्टे बिल्डर सुबाबळ आहे, नाद करायचं नाही, एकदम जबरदस्त जबरदस्त रिझल्ट आहे. मस्तपैकी पाणी वगैरे द्यायचं, वेळोवेळी मशागत करायची. तर रुटर वगैरे मारून घेतलेला याच्यामध्ये एक दोन महिन्यात येईल का आपल्याला जरा हिवाळ्यात सावकाश वाढते, ते मावा वगैरे पडलेला याच्यावर फवारणी वगैरे करायची आपल्याला. हो. तर ठीक आहे, काही अडचण असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारू शकता. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, थांबू इथंच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.